अभिनेत्री रश्मिका मंदाना हिने अटल सेतूवर केलेल्या व्हिडीओनंतर राजकीय वातावरण भलतंच तापलंय. तिला लोकांनी मोठ्या प्रमाणात ट्रोलही केलं. रश्मिकाच्या या व्हिडीओमुळे तिचा राजकीय कल उघड झाला आहे. मात्र एक वर्ग असाही आहे जो तिचं कौतुक करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिच्या व्हिडीओवर प्रतिक्रिया दिल्यानंतर तर वाद चांगलाच पेटला आहे. माझ्याकडे नव्हे, बाहेर पहा, काय दिसतंय? जर तुम्ही पूल बघत असाल तर डोळे नीट उघडा. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक हा भारतातील सर्वात मोठा सागरी पूल आहे. त्यामुळे 2 तासांचा प्रवास अवघ्या 22 मिनिटात पूर्ण होतो. विश्वास बसत नाही ना? असे घडेल याची काही वर्षापूर्वी कोणी कल्पनाही करू शकत नव्हतं, असं म्हणत रश्मिकाने या अटल सेतूच्या कौतुकाचे पूल बांधलेत. एवढेच नव्हे तर पुढे या व्हिडीओमध्ये रश्मिकाने मोदी सरकारचे समर्थन करत म्हटले आहे, ही ठकठक त्या बंद दारावर आहे जे म्हणायचे की भारत मोठे स्वप्न पाहू शकत नाही, पण आम्ही ते अवघ्या 7 वर्षात पूर्ण केले. अटल सेतूने भविष्याची दारं इतकी जोरदार थोटावली आहेत की विकसित भारताचा मार्ग खुला झाला आहे. हा केवळ पूल नाही तर आपल्या नव्या भारताचा आत्मविश्वास आहे. आता आपल्या देशाला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. असे शेकडो पूल बांधायचे आहेत. जागे व्हा आणि विकासाला मतदान करा, असं आवाहन देखील तिने या व्हिडीओच्याद्वारे केले आहे.
To just 20 minutes. Unbelievable ना? कुछ साल पहले कोई सोच भी सकता था कि ये होगा? ये नॉक है उन बंद दरवाजों पर जो कहते थे India can't dream big. But we built this majestic marvel in just 7 years. Atal Setu ने ना फ्यूचर के डोर पे ऐसे जोर से नॉक किया है कि विकसित भारत के रास्ते ही खुल गया है। Atal Setu is not just a bridge, ये गारंटी है हमारे यंग भारत की। Our nation is unstoppable now. ऐसे हंड्रेड्स ऑफ अटल सेतुस बनाने हैं। Wake up and vote for development.